नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. बीडमध्ये गुन्हेगारांना कशी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते याच्या अनेक सुरस कथा आपण ऐकल्या, वाल्याच्या निमित्तानं त्या कथा ऐक प्रत्यक्ष पाहिल्या देखील. मात्र आता वाल्मिक कराडच्या व्हीआयपी ट्रीटमेंटचा मुद्दा कुठेतरी चर्चेत असताना, त्याच्यावरून बरंच मोठं रान उठलेलं असताना आता सतीश उर्फ खोक्या भोसलेलाही व्हीआयपी ट्रीटमेंट जी आहे ती मिळताना समोर पाहायला मिळते. मात्र यावेळी बीडचे जे एस पी आहेत ते थेट ऍक्शन मोडवर आहेत. त्यांनी थेट दोन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन देखील केलेलं आहे. हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. या लाईव्ह कार्यक्रमामध्ये माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, वाल्मिक कराडच्या व्हीआयपी ट्रीटमेंटचा मुद्दा चर्चेत आला होता, त्यानंतर कुठेतरी बीडच्या प्रशासनात बदल होईल असं वाटलं होतं, मात्र आता सतीश उर्फ खोक्या भोसले जो आहे त्याला देखील व्हीआयपी ट्रीटमेंट मिळताना आपल्याला पाहायला मिळते. तसा व्हिडिओ समोर आलेला आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय?
संकेत, हे प्रकरण जर आपण पाहिलं तर बीडच्या कारागृहाबाहेरचा हा व्हिडिओ आहे. पार्किंग टाइप्स एरिया दिसतोय. या पार्किंग मध्ये खोक्याभाई हा पूर्ण पांढऱ्या कलरचा शर्ट, पॅन्ट असा एकदम पॉश कपड्यांमध्ये जमिनीवर बसून जेवताना दिसतोय. हा व्हिडिओ खरं तर पाहिलं तर उलट्या बाजूने काढलेला व्हिडिओ आहे. खोक्याभाई यामध्ये बिर्याणीवरती ताव मारताना दिसतोय. अर्थात बिर्याणी कुठली होती हे आपल्याला माहित नाहीये. आणि खोक्याचे शौक जर आपण पाहिले, या आधी पण पाहिलेले आहेत संकेत आपण, खूप वेगवेगळे प्राणी खाण्याची हौस या व्यक्तीला आहे, त्यामुळे तो बिर्याणी खाताना दिसतोय. त्याचबरोबर बिर्याणी खाऊन उठल्यानंतर त्याच्या अवतीभोवती इतका सगळा गराडा आहे. या सगळ्याच व्हिडिओमध्ये त्याचे कार्यकर्ते आहेत, काही मित्रमंडळी आहेत, हे सगळेच जण त्याला अक्षरशः घेरून थांबलेले आहेत. त्याचबरोबर दोन पोलीस सुद्धा उभे आहेत. हे पोलीस सुद्धा त्याच्याबरोबर गप्पा मारताना दिसतात किंवा जे कार्यकर्ते आपापसात गप्पा मारतायत, खोक्याबरोबर गप्पा मारतायत, यांच्या सगळ्यांच्या गप्पांमध्ये सुद्धा हे पोलीस खरं तर सामील झालेले पाहायला मिळतायत. आणि असं सगळं असताना जमिनीवर बसून अगदी थाटात बिर्याणी खाऊन झाल्यानंतर हा खोक्याभाई उठतो. त्याच्यानंतर त्याचाच एक कार्यकर्ता त्याला मिनरल वॉटरची बॉटल जी असते ती उघडून देतो. मग हा पाणी पितो, राहिलेली बाटली पुन्हा त्याच्या हातात देतो. त्यानंतर एका कार्यकर्त्याला फोन आलेला असतो, ज्या फोनवरती हा कार्यकर्ता पहिल्यांदा बोलतो आणि त्याच्यानंतर तो फोन खोक्याकडे दिला जातो आणि खोक्या सुद्धा या फोनवरती बोलतो आणि तिथून पुढे फोनवर बोलत बोलतच तो पोलिसांबरोबर त्या ठिकाणून बाहेर पडतो. त्याच्याबरोबरचा सगळा गराडा सुद्धा या व्हिडिओतून बाजूला होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर हा सगळाच व्हिडिओ हा बीडच्या कारागृहाबाहेरचा आहे. आणि जर संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला तर पोलीस जे कुठले यामध्ये दिसतात दोघ जण, या दोघांनाही या सगळ्यामध्ये काही चुकीचं वाटत नाहीये, कुठलाही आक्षेप वाटत नाहीये. म्हणजे एखादा गुन्हेगार आहे, तो गुन्हेगार आहे, त्याला गुन्हेगार तुम्ही समजताय की नाही इथून सुरुवात आहे. तुम्ही त्याची इतकी सगळी खातिरदारी का करताय हा मुळात प्रश्न आहे. अर्थात ही बिर्याणी कुणी आणली होती हे अजून ठाऊक नाहीये, मात्र एकंदरीत अंदाज लावायला गेला तर जे कार्यकर्ते बाकीचे सगळे मित्र वगैरे त्याला भेटायला आले होते त्यांच्यापैकी कोणीतरी त्याला ही बिर्याणी आणलेली असू शकते. मात्र असं असताना सुद्धा तुरुंगातील एखाद्या कैद्याला बाहेरचं जेवण अलाउड असतं का? अलाउड असेल तर त्या पद्धतीचे रूल्स अँड रेग्युलेशन्स पण खूप आहेत, तशा परवानग्या घ्याव्या लागतात. असं सगळं असतानाही याच्या बाबतीत अशी कुठलीही परवानगी नसताना तो कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या गराड्यात फिरतो काय, तेही कारागृहाच्या एरियामध्ये फिरतो, स्वतःला वाटेल ते खातोय, बिर्याणी खातोय, मित्रांबरोबर हसत हसत गप्पा मारतोय. एकंदरीत वातावरण पाहिलं तर प्रचंड हलकं फुलकं वातावरण आहे. इतक्या मोठ्या प्रकरणातला हा गुन्हेगार आहे किंवा त्याच्यावरती इतके सगळे गुन्हे दाखल आहेत, असं कुठलंही वातावरण किंवा भीती असं काहीच त्याच्याही चेहऱ्यावर नाहीये, त्याच्या मित्रांच्याही चेहऱ्यावर नाहीये. याचाच अर्थ पोलिसांकडून जी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते तेच सगळं या व्हिडिओमधून कुठेतरी समोर येताना पाहायला मिळते. अर्थात जसं तू सांगितलं संकेत, नवनीत कावत यांनी लगेचच यावरती ऍक्शन घेत हे जे दोन्ही पोलीस होते त्यांना खर तर निलंबन करण्यात आलंय त्यांचं. मात्र जरी हा व्हिडिओ बाहेर आला आणि म्हणून आपल्याला समजलं की या दोन पोलिसांकरवे ही सगळी जी काही घटना घडत होती त्याच्यावरती कुठलाही आक्षेप घेतला गेला नाही. मात्र कारागृहाच्या आत असताना त्याला किती व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते याविषयीच्या आपल्याकडे कुठलेही पुरावे अजूनपर्यंत हाती आलेले नाहीयेत. त्यामुळे जर ही ट्रीटमेंट कारागृहाच्या बाहेर मिळू शकते, ज्या ठिकाणी सर्वसामान्य लोकही असतात, ज्या ठिकाणी सीसीटीव्हीत कैद होण्याची शक्यता असते, ज्या ठिकाणी जसा हा व्हिडिओ कुणीतरी बनवला तशा पद्धतीने व्हिडिओ बनवण्याची शक्यता असून सुद्धा जर इतक्या खुलेआम त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असेल तर मग कारागृहात असल्यानंतर तर त्याची किती खातिरदारी केली जात असेल हा एक खूप मोठा प्रश्न
निश्चितच समृद्धी, कैलास खताने आणि विनोद सुरवसे या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं जे आहे ते नवनीत कावत यांनी तातडीने निलंबित करत ठाणे अंमलदारालाही नोटीस याबाबतची जी आहे ती पाठवलेली आहे. मात्र समृद्धी, हा व्हिडिओ समोर आल्यामुळे कुठेतरी बीडच्या प्रशासनावर पुन्हा एकदा एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिल्याचंच पाहायला मिळतंय, काय सांगता?
आहे. संकेत, या प्रकरणात आपण जर पाहिलं तर आतापर्यंत बीडमध्ये जितके आपण मोठे गुन्हेगार पाहिलेत, गुंड पाहिलेत, या सगळ्यांनाच व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असं आपण अनेकदा म्हणतो. वाल्मिक कराडच्या प्रकरणात सुद्धा हे पाहायला मिळालं होतं. वाल्मिक कराड सुद्धा ही त्याच्यासाठी सुद्धा बाहेरचं काही जेवण नेण्यात आलं होतं, त्याची गोळ्या औषधं असतील, इवन आपण पाहिलं होतं की काही गाद्या, काही बेड घेऊन जात होते, असं बरंच काही काही आपण पाहिलेलं आहे या सगळ्याच प्रकरणामध्ये. त्यामुळे बीडचे पोलीस कुठेतरी या गुन्हेगारांसमोर नरमलेत की काय असा प्रश्न पडण्यासारख्याच या सगळ्या घटना आहेत. अर्थात वाल्मिक कराड जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड हा खरंच मोठा गुन्हेगार आहे, मंत्र्यांचा माणूस आहे, मंत्र्यांचा राईट हँड आहे आणि त्यामुळे त्याचं सगळ्याच बीडवरती पाहायला गेलं तर एक प्रस्थ आहे. बीडवरती वाल्मिक कराडचं राज्य आहे असंही आपण म्हणू शकतो. इतक्या मोठ्या लेवलचा हा संपूर्ण गुन्हेगार आहे.
तसं असताना त्याला जी व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते, आपण असं म्हणू शकतो की पोलिसांवरती दबाव असू शकतो किंवा वाल्मिक कराडचा धाक असू शकतो, असं आपण त्या प्रकरणामध्ये म्हणू शकतो. मात्र जे खोक्याभाईचं प्रकरण आहे, हा खोक्याभाई मुळात वयाने इतका लहान, कर्तृत्वाने तर शून्य, बाकीचे सगळे गुन्हे पाहायला गेले तर गंभीर गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत, मात्र हा इतकाही मोठा गुन्हेगार नाहीये की याच्या दबावापोटी येऊन पोलिसांनी त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट द्यावी. मग तरी सुद्धा पोलिसांकडून ही व्हीआयपी ट्रीटमेंट का मिळते, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि बीडचे पोलीस वारंवार गुन्हेगारांपुढे का झुकतात, वारंवार बीडच्या पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावेत अशी परिस्थिती बीडचे पोलीस तयारच का करतात, हा मुळात प्रश्न आहे. वाल्मिक कराड प्रकरण इतकं गळ्याशी आलेलं असताना पोलिसांनी आता तरी या सगळ्यामध्ये कुठेतरी एक सक्तीने सगळ्याच गोष्टी करणं गरजेचं आहे. तुम्ही जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला इतकं जर साधं सरळ सोपी ट्रीटमेंट देत असाल तर मग काय अर्थ राहिला त्या शिक्षेला किंवा त्या कोठडीला. कोठडी आपण कशाला म्हणतो, ज्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गुन्हेगाराला कुठेतरी त्याच्या सगळ्याच कर्मांचा पश्चाताप झाला पाहिजे, त्याच्या गुन्ह्याचा पश्चाताप झाला पाहिजे, इतकं त्या ठिकाणचं वातावरण तसं असलं पाहिजे, तितकं गंभीर असलं पाहिजे, त्याला आपण शिक्षा भोगतोय याची जाणीव झाली पाहिजे. इथे मात्र असं झालंय की वाल्मिक आणि खोक्या कुठेतरी वेकेशन वरती गेलेत का काय, सुट्ट्या प्लॅन करून गेलेत की बाबा बाहेर खूप डोक्याला कटकट होतीये, ऊन वगैरे वाढलंय, तर आपण आतमध्ये मस्त तुरुंगात जाऊन बसूयात छानपैकी, कारण आपल्याला खातिरदारी केली जाते, पाहुणचार इतका सगळा होतोय, त्यामुळे मग तिथे जाऊन निवांत राहायचं, अशा पद्धतीचं कुठे हे सगळं चालू आहे का, हे तरी पुढे मग आपल्याला बीड पोलिसांनी सांगणं गरजेचं आहे. जर असं काहीच नाहीये तर मग बीड पोलीस वारंवार अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये का सापडतायत, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. अर्थात या सगळ्यामध्ये एसपींनी लगेचच कारवाई केली, ही एक चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह गोष्ट आहे. मात्र जे दिसलं, जो व्हिडिओ समोर आला त्याच्यानंतर ही सगळी कारवाई झाली आहे. जे व्हिडिओ समोर आलेच नाहीत, जे ज्या घटना व्हिडिओमध्ये काही झाल्याच नाहीत, अशा घटनांचं काय, बीड कारागृहाच्या आतमध्ये जे काही घडतंय हे मात्र आपल्याला माहीतच नाहीये, हे कुणालाच माहित नाही की आत नेमकं काय घडतंय. त्यामुळे जर आत यापेक्षा भयंकर काही घडत असेल तर खरंच या सगळ्यावरती बीडच्या एसपींनी सुद्धा, इव्हन न्यायालयाने सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी दखल देणं सगळंच गरजेचं असल्याचं वाटतंय. संकेत
समृद्धी, खोक्याच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर खोक्या हा भाजप आमदार सुरेश धसांचा कार्यकर्ता म्हणून होतो, त्याचे अण्णा मुख्यमंत्री व्हावेत असे ते व्हिडिओ देखील आपण सगळ्यांनी पाहिले. या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी धसांचा कार्यकर्ता म्हणून पोलीस प्रशासनावर दबाव आहे असं वाटतंय.
संकेत हा खूप चांगला मुद्दा आहे, कारण जसं मी म्हटलं तसं वाल्मिक कराड हा मुळात स्वतःच इतका मोठा गुंड आहे की त्याची खातिरदारी पोलिसांनी करावी लागू शकते, तसं त्याला भाग पाडलं जाऊ शकतं, तसं पोलिसांना पोलिसांवर दबाव असू शकतो, काहीही असू शकतं, किंवा मग पोलिसांचे आणि वाल्मिक कराडचे काही आर्थिक संबंध असू शकतात, तशा पद्धतीने काही असतील, मैत्री असू शकते, बरंच काही असू शकतं. त्यामुळे वाल्मिक कराडचा पाहुणचार होत होता वगैरे या सगळ्या गोष्टी ठीक होत्या. अर्थात हे सगळं कायद्याच्या दृष्टिकोनातून प्रचंड चुकीचं होतं. मात्र त्यामागची कारणं जर आपण पाहिली तर कारणं बरीच असू शकतात की वाल्मिक कराडचा पाहुणचार नेमका का केला जात होता, त्याला इतकी व्हीआयपी ट्रीटमेंट का दिली जात होती. मात्र दुसरीकडे खोक्याभाई जर पाहिलं तर अगदी यंग आहे, कुठलाही आजार नाहीये, काहीच असं नाहीये, हाच मुळात लोकांना जाऊन मारहाण करणाऱ्यातला आहे, त्यामुळे याच्या जीवाला कुणाचा धोका नाहीये, असं काहीच नसताना, हा इतका मोठा गुन्हेगारही नसताना पोलिसांवरती मग कुणाचा दबाव आहे ज्यामुळे व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते. तर जसं तू म्हटलास तसं सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्यामुळे सुद्धा ही व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असू शकते. जरी खोक्याभाई हा स्वतः पोलिसांना पोलिसांवरती दबाव टाकू शकत नाही व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यासाठी, तरी सुद्धा त्याचा जो कोणी आका आहे अर्थात सुरेश धस आहेत, सुरेश धस या प्रकरणामध्ये पोलिसांना फोन करून म्हणूच शकतात ना की बाबा माझंच पोरगा आहे तर जास्त काही ट्रीटमेंट त्याला देऊ नका, पोलीस जसे सगळ्यांना देतात तसं थोडीशी व्हीआयपी ट्रीटमेंट द्या असं म्हणूही शकतात. आणि जर आपण पाहिलं खोक्याबाईचं नाव समोर आल्यानंतर सुरेश धसांचा जो काही चढता आलेख होता तो पूर्णपणे ढासळलेला पाहायला मिळतोय. त्यामुळेच कुठेतरी या सगळ्या प्रकरणामध्ये खोक्याभाईमुळे सुरेश धस बॅकफुटला गेलेले आहेत आणि मग आपल्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी ते हे सगळं करतायत का? किंवा आपण जर पाहिलं तर जेव्हा खोक्याचं घर पाडण्यात आलं होतं त्यावेळी सुद्धा सुरेश धस त्या ठिकाणी गेले होते, त्याच्या कुटुंबियांना शब्द देऊन आले होते की मी तुमचं घर पुन्हा एकदा उभा राहायला मदत करेल. असं सगळं असताना मग सुरेश धसांच्याच सांगण्यावरून खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतेय का असा एक प्रश्न उपस्थित होतो. कारण हा तोच खोक्या आहे ज्याने सुरेश धसांसाठी वर्षानुवर्ष काम केलेलं आहे, प्रचंड प्रचार केलेला आहे, त्यांनी निवडून यावं यासाठी भाषणं दिलेली आहेत, मेळावे घेतलेले आहेत, बरंच काही काही केलेलं आहे. त्यामुळे असा एक कार्यकर्ता आपल्याला राखून ठेवायचा आहे जो भविष्यात वाल्मिक होऊ शकतो. जसा धनंजय मुंडेंसाठी वाल्मिक आहे तसं सुरेश धसांसाठी भविष्यात कदाचित हा खोक्याच वाल्मिकही होऊ शकतो. त्यामुळे त्याला वाचवण्यासाठी किंवा त्याला एक गैरसोय होऊ नये बाबा तुरुंगात, त्यासाठी कुठेतरी सुरेश धसांच्या सांगण्यावरून सुद्धा हे होऊ होत असेल. मात्र तसं जर असेल तर सुरेश धसांचा पाय आणखी खोलात जाईल असं मला तरी वाटतंय संकेत. आताच या प्रकरणात जर आपण पाहिलं जसं खोक्या आला तसं तसं सुरेश धस या प्रकरणातून थोडेसे बाहेर पडताना थोडेसे कमी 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 आक्रमक होऊन आता तर पूर्णपणे त्यांचा आक्रमकपणा शून्य झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे ते पुन्हा एकदा अशी रिस्क घेतील का हाही एक प्रश्न आहे. त्यांनीच पोलिसांना सांगितलं असेल का हाही एक प्रश्न आहे. तुला एकंदरीत काय वाटतंय संकेत यावर?
समृद्धी, हिवाळी अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर अतिशय अग्रेसिव्हपणे भाषण करणारे विधानसभेमध्ये आमदार म्हणून आपण सुरेश धसांकडे पाहत होतो. मात्र आता आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपत आलं, सुरेश धस अगदी दोन ते तीन वेळा जवळपास फक्त अधिवेशनामध्ये बोलले. बीडच्या स्थानिक एक दोन मुद्द्यांबरोबर लक्षवेधी आणि या सगळ्या अनुषंगाने ते बोलल्याचं पाहायला मिळालं. माध्यमांमध्ये देखील ज्या रोज सुरेश धसांच्या प्रतिक्रिया आपल्याला दिसत होत्या, रोज सुरेश धस काही ना काही बोलत होते, संतोष देशमुख प्रकरणावरून असेल किंवा अगदी खोक्याला अटक होईपर्यंत या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगदी एक ते दोन दिवसापर्यंत सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि या सगळ्याच्या दृष्टिकोनातून आता सुरेश धस कुठेतरी बॅकफूटवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सुद्धा फारशा काही पोस्ट ज्या आहेत त्या येत नाहीयेत, अधिवेशनातले अपडेट्स सोडले तर. आणि काल एक मच्छिंद्रनाथ गडाच्या अनुषंगाने, पालखीच्या अनुषंगाने केलेली पोस्ट होती, तेवढी पोस्ट सोडली तर फार काही सुरेश धस पूर्वी ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह होते तसे तरी दिसत नाहीयेत. त्यामुळं आता तरी असंच दिसतंय समृद्धी, तुझं जसं म्हटलं तसं या खोक्याच्या प्रकरणामुळे सुरेश धस हे निश्चितपणे बॅकफूटवर पडल्याचं पाहायला मिळतंय. पक्षांतर्गत जे काही बॅकिंग सुरेश धसांना केलं जात होतं ते देखील कमी झालंय का, असा देखील या निमित्ताने एक प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतो.
संकेत, मला वाटतं की यामध्ये आणखी एक गोष्ट आपण जाणून घेणं किंवा लक्षात आणणं गरजेची आहे, ती म्हणजे जसं तू आत्ताच उल्लेख केलास त्या पद्धतीने ज्या दरम्यान धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा झाला त्यानंतर सुरेश धस हे प्रचंड शांत झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यामागे खोक्या भाईचं प्रकरण कुठेतरी अंगाशी येऊ शकतं, हा एक मुद्दाही असू शकतो. किंवा सुरेश धसांना केवळ धनंजय मुंडेंचा राजीनामाच हवा होता का, किंवा मंत्रिपदावरून धनंजय मुंडेंना मी खाली खेचणारच आणि त्याच नंतर मी शांत बसणार असं काही ठरवलं होतं का? त्यामुळेच कुठेतरी आपण जर पाहिलं तर ज्यावेळी राजीनामा झाला त्यानंतर सुरेश धसांचं बोलणं अगदी कमी झालेलं आहे. धनंजय मुंडेंवरची थेट टीकाही त्यांनी केलेली नाहीये. त्यामुळे त्यांना जे पाहिजे होतं, आपण सुरुवातीपासून अनेकदा ही चर्चा केलेली आहे की सुरेश धस या प्रकरणात इतकं का बोलतायत, सुरेश धसांना नेमकं काय हवंय, सुरेश धस हे खरंच न्यायाच्या बाजूने आहेत की राजकारणाच्या बाजूने आहेत, सुरेश धस नेमके कशाच्या बाजूने आहेत, हा मुद्दा कधीच क्लिअर झाला नाही. सुरेश धसांनी कायम असं म्हटलं की मी संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी हे सगळं करतोय. मात्र आता जर पाहिलं तर आता न्याय मिळालाय का? न्याय मिळालेला नाहीच आहे. अजूनही एक आरोपी फरार आहे, अजूनही कृष्णा आंधळेला पकडणं पोलिसांना जमत नाहीये. असं सगळं असताना सुद्धा सुरेश धस अचानकपणे इतके शांत का झाले? तर मग यामागे कदाचित हे दोन्ही कारण असू शकतात. मला असं वाटतं की एकतर खोक्याबाई जवळचा कार्यकर्ता पकडला गेला, खोक्याकडे कदाचित अशा काही गोष्टी असू शकतात ज्या समोर आल्या तर सुरेश धस अडचणीत येऊ शकतात. अर्थात प्रत्येक नेत्याच्या त्याच्या त्याच्या कार्यकर्त्यांकडे खूप सारे सिक्रेट्स असतात, खूप त्यांनी काही नेत्यांची बरीच प्रकरणं दाबून ठेवलेली असतात, त्यामुळे कार्यकर्ते फुटू नयेत असं नेत्यांना कायम वाटतं. कारण कार्यकर्ते फुटले, दुसऱ्या नेत्याकडे गेले किंवा त्यांची जी बंद असलेली बोलती कुणी उघडायचा प्रयत्न केला तर अनेकदा नेताच अडचणीत येताना पाहायला मिळतो. त्यामुळे एकतर असं असू शकतं की या सगळ्याच खोक्याभाईच्या प्रकरणामध्ये सुरेश धसांचे हात दगडाखाली असतील किंवा सुरेश धसांना केवळ राजीनामा अपेक्षित होता, तो राजीनामा झाला, त्यांचा उद्देश पूर्ण झाला आणि त्यानंतर कुठेतरी सुरेश धस आता शांत झालेले पाहायला मिळतात.
निश्चितच समृद्धी, या सगळ्या प्रकरणामध्ये आता जी ठाणे अंमलदाराला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे त्या तो या नोटिसीला हा संबंधित ठाणे अंमलदार काय प्रतिक्रिया देतात आणि या सगळ्याच्या अनुषंगाने पुढच्या काळामध्ये बीडचे एस पी म्हणून नवनीत कावत कशा पद्धतीने तपास करतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संपूर्ण विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.